महाराष्ट्र शासनाकडं इतक्या तक्रारी आहेत, इतक्या तक्रारी का त्याला लिमिट नाहीये. तुमच्या ह्या तक्रारीच्या अनुषंगाने शासनाने म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याची दखल घेतलेली आहे. पर्टिक्युलरली पनवेलमधल्या पनवेल रेल्वे स्थानक, खारघर, मानसरोवर या रेल्वे स्टेशनच्या एवढ्या तक्रारी आहे तुमच्या. त्याच्यात तक्रारी मुख्यत्वाने आहे. सगळ्यात पहिली तक्रार आहे की तुम्ही युनिफॉर्म घालत नाही. दुसरी तक्रार आहे तुमची, तुम्ही मीटर प्रमाणे चालत नाही. सगळ्यात महत्वाची तक्रार, मीटर प्रमाणे चालत नाही, आवाच्या सव्वा पैसे घेतात. या अनुषंगाने PanvelRTO ऑफिसने दिवसाला चार स्क्वॉड तयार केले. किती स्क्वॉड? चार स्क्वॉड. सर्व रेल्वे स्टेशनला एक एक दोन दोन स्क्वॉड, दोन दोन स्क्वॉड प्रत्येक रेल्वे स्टेशनला डेप्यूट केलेले आहे. तुम्हाला मी सगळ्यांना विनंती करतो, मी तुम्हाला आज सांगतोय, वॉर्निंग देतोय, तुम्हाला जो थांबा दिलेला आहे, तुम्हाला थांबा दिलेला, हा थांबा दिलेला आहे, ह्या थांब्याच्या बाहेर ह्या रिक्षा ज्या उभ्या दिसत आहेत, उद्यापासून एक पण रिक्षा मला उभी दिसते बाहेर. जिथं तुम्हाला थांबा दिलाय त्याच थांब्यावर रिक्षा पाहिजे. दुसरी गोष्ट, उद्या इथे तुम्ही तुमच्या युनियनने इथं मीटरनी चालण्याचा एक बोर्ड लावून घ्यायचा आहे आणि जो पॅसेंजर ज्याला मीटरनी जायचं आहे तो मीटरनीच गेला पाहिजे. अशी कोणती तक्रार आली एखाद्या पॅसेंजरची तर मग मीटरनी हा गेलेला नाही मॅडम, जास्त पैसे घेतले, आम्ही ती रिक्षा त्याच्या घरी येऊन पत्ता शोधून घरी नेऊन लावून टाकू. हे तुम्हाला आज आम्ही वॉर्निंग देतो. आज आम्ही साधारणतः पन्नास रिक्षा जमा केल्यात. किती रिक्षा जमा केल्यात? हा, पन्नास रिक्षा म्हणजे अशा जमा केल्यात का त्यांचे पेपर जरी ओके पण फक्त मीटरवर चालत नाही किंवा मीटर खराब आहे म्हणून जमा केल्यात. तुम्ही मी आज ऑब्झर्व केलं, तुम्ही जाणून बुजून मीटरचे वायर काढून ठेवतात. गाडी आम्ही चेक केल्यानंतर लगेच वायर लावता, म्हणतात साहेब मीटर चालू म्हणतात. अजिबात चालणार नाहीये. तुम्ही तुम्हाला पोट भरण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी रिक्षाचं परमिट दिलेलं आहे, लोकांवर दादागिरी करण्यासाठी, लोकांना छळण्यासाठी नाही दिलेलं. तुम्हाला जो शासनाने नियमाने तुम्हाला मीटर ठरवून दिलेला आहे त्या मीटरनी चला. आणि सगळ्यात महत्वाचं, महिलांशी एकदम सौजन्यपूर्वक वागा. अजिबात महिलांशी गैरव्यवहार अजिबात करायचा नाही. तुमचे एकदम तुम्ही रेल्वे स्टेशनला आहात, तुम्ही चांगल्या बस स्टेशनला उभे राहतात, तुम्ही असे फॅन्सी कपडे घालून केस वाढवलेले कसं काय धंदा करतात रे तुम्ही? तुम्हाला बरं वाटतं का? तुम्ही एखाद्या गावात गेला तर तुम्हाला कसं वाटेल? दुसऱ्या गावात गेला तर तुम्हाला असा प्रवास करताना का असं करता तुम्ही? उद्या परत सकाळी मी आठ वाजता हजर असणार आहे. तुम्हाला जो स्टॉप दिलाय त्या स्टॉपच्या बाहेर एक रिक्षा नाही पाहिजे.